जयकुमार गोरे यांची बदनामी करण्यात राष्ट्रवादी शरद पवार गटातील नेत्यांचा सहभाग असल्याचा गंभीर आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत केलाय. नेमकं घडलंय काय आणि कोणत्या गोष्टीच्या आधारावरती मुख्यमंत्री फडणवीस यांनी विधानसभेत शरद पवारच्या नेत्यांवर हे आरोप केले आहेत, पाहूयात. नमस्कार, मी योगेश आणि तुम्ही पाहतात ट्रेंडी गप्पा. सर्वात प्रथम पाहूयात जयकुमार गोरेंवरती आरोप काय आहेत. सातारा जिल्ह्यातील माण खटाव मतदारसंघाचे आमदार जयकुमार गोरे हे सध्या मंत्रिमंडळात ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री आहेत. 2016 साली काँग्रेसमध्ये असताना गोरे यांनी एका महिलेला स्वतःचे नग्न फोटो पाठवले होते. या आक्षेपार्ह फोटो पाठवल्याप्रकरणी त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर अटक करण्यासाठी गोरे यांनी सातारा जिल्हा न्यायालयात आणि मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली होती. मात्र न्यायालयाने त्यांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला. त्यानंतर गोरे यांना अटक होऊन त्यांची 10 दिवस जेलमध्ये रवानगी करण्यात आली. यानंतर त्यांना जामीन मिळाला. गोरे यांना या प्रकरणात जामीन मिळाल्यानंतर या प्रकरणाची कुठेही चर्चा नव्हती. मात्र संबंधित महिलेला या जानेवारी महिन्यात निनावी धमकीचे पत्र आले. त्यामुळे तिने पुन्हा एकदा जयकुमार गोरे यांच्यावर आरोप करण्यास सुरुवात केली. त्यानंतर संबंधित महिलेने पत्र पाठवून कारवाईची मागणी केली होती. मुख्यमंत्री फडणवीस यांचे आरोप नक्की काय आहेत पाहूयात. जयकुमार गोरे यांच्यावर आरोप करणाऱ्या महिलेला 1 कोटी खंडणी घेताना सातारा पोलिसांनी काही दिवसांपूर्वी अटक केली. आता या प्रकरणावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे आणि आमदार रोहित पवार यांच्यावरती गंभीर आरोप केला आहे. देवेंद्र फडणवीस म्हणाले की जयकुमार गोरे यांच्या बाबत जे घडलंय ते म्हणजे एखाद्याला राजकारणातून संपवण्याचा प्रयत्न होता. जयकुमार गोरेंच्या हिमतीची दाद द्यावी लागेल. जयकुमार गोरे यांच्याबाबत घडलेली घटना महत्वाची आहे. एखाद्याला आयुष्यातून उठवण्याचं राजकारण योग्य नाही. ती केस 2016 मध्ये रजिस्टर झाली असून 2019 मध्येच संपली. ते तेव्हा भाजपमध्ये नव्हते, पण काही गोष्टी उकरून काढल्या आहेत. एखादा व्यक्ती अशा परिस्थितीत दोषी आहे की नाही, घरच्यांना समाजात अपमान नको म्हणून अशा गोष्टी मिटवण्याचा प्रयत्न करतात. पण त्यांनी लाचेची मागणी झाल्यानंतर पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार केली. तक्रारीनंतर ट्रॅप लावला. सगळं संभाषण मागणी टेप झाली. मागणी टेप झाल्यानंतर पोलीस विभागाची खात्री पटली. त्यानंतर सापळा रचला आणि पैसे देताना आरोपीला पकडलं. हा ब्लॅकमेलिंगचाच प्रकार होता. मुख्यमंत्र्यांकडे कोणते पुरावे आहेत? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की या प्रकरणात 4 तक्रारी झाल्या आहेत. ही महिला सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घराण्यातील आहे असा खोटा प्रचार करण्यात आला. या प्रकरणातील लोकांना अटक झाली आहे. एक आहे ती महिला, दुसरा तुषार खरात आणि तिसरा अनिल सुभेदार आहे. या सगळ्यांनी मिळून हा कट रचला. याबाबत सगळे पुरावे सापडले आहेत. त्यांचे व्हॉट्सअपवरचे संभाषण सापडले आहे. त्यांचे 150 फोनही झालेले आहेत. कट रचला हे लक्षात आले आहे. पण दुर्दैवाची गोष्ट पुढची आहे. या सगळ्याशी संपर्कात पूर्णपणे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे लोक दिसून आलेत. मी हे पुराव्यानिशी सांगत आहे. प्रभाकर देशमुख हे थेट तिन्ही आरोपींशी बोलले आहेत असा दावा देवेंद्र फडणवीसांनी केला आहे. ते म्हणाले, मला वाईट वाटतं ते म्हणजे सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांचे कॉल्स तुषार खरात यांना झाले आहेत. या गोरे यांच्या विरोधात जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ केल्यानंतर त्यांनी सुळे आणि पवार यांना पाठवले आहेत. आता याची चौकशी होणार आहे. हे चाललंय काय? आपण राजकीय शत्रू नाही, आपण राजकीय विरोधक आहोत. अशा प्रकारे कुणाला जीवनातून उठवण्याचा कट रचला जात असेल तर हे चुकीचं आहे, असं देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या आरोपांवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी त्यांनी आपण पत्रकार तुषार खरात यांना ओळखत असल्याचं त्या म्हणाल्या, पण या व्यतिरिक्त देवेंद्र फडणवीस यांनी ज्या लोकांची नावे घेतली त्यांना आपण ओळखतही नसल्याचं स्पष्टीकरण सुळे यांनी दिलं आहे. तुम्हाला काय वाटतं, सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांच्यावर लावण्यात आलेले आरोप योग्य वाटतात की हा एक राजकीय डाव आहे? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.